मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये एकदम मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला आहे आणि हा भाग पूर्णपणे सावीच्या जेल सीनवर फोकस झालेला होता. तर मित्रांनो, या एपिसोडमध्ये आपण पाहतो की सावी जेलमध्ये असते आणि तिथेच एक पोलीस अधिकारी सावीला मुद्दाम त्रास देताना दिसतो. तो पोलीस सावीच्या व्हिडिओखाली आलेल्या कमेंट्स मोठ्याने वाचायला सुरुवात करतो आणि तो म्हणतो, बघितलं का, आम्हाला पहिल्यापासूनच माहिती होतं ही मुलगी कशी आहे. कमेंट्समध्ये लोक सावीवर उलटसुलट बोलत असतात. नवरा बायकोचं भांडण जगाला का दाखवायचं, ही मुलगी असलीच कशी होती. अशा प्रकारच्या कमेंट्स ऐकून सावीला खूप वाईट वाटतं. आता तेवढ्यात तिथे रिनी आणि पराग येतात आणि ते सरळ पोलिसांना जाब विचारतात. ते म्हणतात, तुम्हाला कोणी सांगितलं सावीच्या समोर बसून कमेंट्स वाचायला? हे कायद्याच्या विरुद्ध आहे, हे तुम्हाला माहीत नाही का? पण इथे पोलिसाचा ॲटिट्यूड खूपच जास्त दिसतो. तो त्यांना उलट बोलतो, मला कायदा शिकवायला आलात का? आणि वरून धमकी देतो की तुम्हा दोघांनाही सोडणार नाही. पराग आणि रिनी चिडतात आणि म्हणतात, तुम्ही चुकीचं करताय, तुमच्यावर कायदेशीर कारवाई होईल. पण पोलीस म्हणतो, माझ्यावर कायदा लावणार, हिंमत करू नका. आणि मित्रांनो, इथेच सुरू होतो खरा ट्विस्ट. तेवढ्यात धैर्य तिथे येतो आणि सगळ्यांना थांबवतो. तो म्हणतो, बस झालं, काय चाललंय हे सगळं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धैर्य वकील घेऊनच आलेला असतो. धैर्य म्हणतो, हे सावीच्या बाजूने केस लढणारे वकील आहेत आणि सावी निर्दोष आहे, तिला आपण बाहेर काढणारच. आणि मग धैर्याच्या मदतीने सावीला जामिनावर सोडवलं जातं. पण मित्रांनो, सावी सुटली खरी, पण तिच्या आयुष्यातला मोठा धक्का तेव्हाच बसतो, कारण जेलबाहेर आल्यानंतर धैर्याचा राग खूप वाढलेला असतो. तो सावीचा हात पकडून तिला जवळपास ओढतच बाहेर घेऊन येतो. धैर्य म्हणतो, चल इथून आणि माझ्याशी परत बोलू नकोस. सावी खूप विनवणी करते, धैर्य एकदा तरी माझं ऐकून घ्या, मी खरंच निर्दोष आहे. पण धैर्य म्हणतो, मला काही ऐकायचं नाही, मला तुझ्यावर विश्वास नाही. सावी पुन्हा सांगते, धैर्य विश्वास ठेवा, मी काहीही केलं नाही. पण धैर्य जे बोलतो ना ते ऐकून सावीचा जीव खालीवर होतो. तो म्हणतो, जेव्हा तुझी साडी फाटली होती तेव्हाच मला सगळं समजलं होतं. आणि मित्रांनो, इथेच अजून एक मोठा ट्विस्ट येतो. तिथे अंगदचे वकील येतात आणि ते म्हणतात, ही केस आता कोर्टापर्यंत पोहोचली आहे, आम्ही लढायला तयार आहोत, लढायची का केस? आता सावीचा ताण अजून वाढतो, कारण आता ही गोष्ट फक्त घरातली राहिलेली नाही, तर थेट कायद्याच्या लढाईपर्यंत गेली आहे. तर मित्रांनो, आजचा भाग खूपच जबरदस्त होता. सावीचा जेलमधला अपमान, रिनी परागची धाडसी भूमिका आणि धैर्याची वकील घेऊन एंट्री. पण तरीही धैर्याचा राग पाहता एकच प्रश्न पडतो, धैर्य सावीवर विश्वास ठेवेल का? आणि कोर्टात ही केस कोण जिंकणार? तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.